नमस्कार, मी किरण बारशे. माझ्या सुसंवाद मनाचा मनाशी या माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण DMIT या टेस्टबद्दल माहिती बघितली होती आणि त्या अंतर्गत आपण चार पर्सनॅलिटीज असतात याबाबत सुद्धा बघितलं होतं. तर पहिली personality dominant personality याबाबत अधिक जाणून घेणार आहोत. तर अधिक वेळ न दवडता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपण एखाद्या त्याच्या घरी गेलो आणि त्याच्या घरी गेल्यानंतर समोरचा व्यक्ती तुमच्याशी good morning, good night, good evening ऐवजी सरळ मुद्द्यावर येऊ, चला वेळ नाही, कामाचं काय झालं असं जर म्हणत असेल तर अभिनंदन, तुम्ही डॉमिनंट पर्सनॅलिटीच्या आसपास राहता. Dominant personality म्हणजे काय? असा व्यक्ती जो जन्मतः निसर्गातूनच नेत्याचे गुण घेऊन आलेले आहेत. हे लोक जन्मतःच कमांड मोडमध्ये असतात. मोबाईलची जर चार्जिंग कमी झाली तर हे पॅनिक नाही होत, सरळ म्हणतात चार्जर आणा आता. Dominant व्यक्तीचे गुण, पहिला गुण आहे लिडरशिप. एखाद्या गटाने चार्ट काढायला बसले तर हे लोक म्हणतात मार्गावर घेऊया, वेळ नाही. हे फास्ट डिसिजन मेकर आहे. समजा एखाद्या हॉटेलमध्ये तुम्ही जेवण करायला गेला, मेनूमध्ये अनेक पदार्थ असतात. हे लोक पूर्ण मेनू वाचत बसत नाहीत, 5 सेकंदात सांगतात, वेटर पनीरचं काहीतरी असेल तर घेऊन या. यांचं डिसिजन हे फास्ट असतं. हे गोल ओरिएंटेड असतात. मी ठरवलं म्हणजे ठरवलंय. हे टार्गेट वर काम करतात, टार्गेट ओरिएंटेड असतात. त्याचप्रमाणे हे प्रॉब्लेम सॉल्वर सुद्धा आहेत. घरात एखादा जर बल्ब बंद झाला तर इतर लोक इलेक्ट्रिशियन शोधतील. Dominant मात्र चला खुर्ची आणा, मीच बघतो, अशा प्रकारचे लीडरशिप यांच्यामध्ये असते. हे लोक धाडसी असतात, बोल्ड असतात, नवीन काम, नवीन स्पर्धा आणि रिस्क घेण्यासाठी केव्हाही तयार असतात. म्हणून Dominant व्यक्ती हे पूर्ण नेतृत्व यांच्या हातात. तुम्ही म्हणाल डॉमिनंटमध्ये फक्त गुणच आहेत का? नाही, काही क्यूट दोष सुद्धा आहेत. कधी कधी जरा जास्तच बोलतात. अरे थेट सांगा ना, इतका गोल गोल का बोलतोस? इतरांचं मत ऐकायला यांना कमी आवडतं, यांना सूचना अजिबात आवडत नाहीत. आणि कोणी बोलायला लागला तर हे मध्येच त्यांना थांबवतात आणि डायरेक्ट ऑर्डर देतात.
फार हे उतावळे असतात. 5 मिनिट थांबायला सांगितलं तर 5 सेकंदात म्हणतात, किती हळू काम करता, चला जाऊया पुढे. आणि यांना राग सुद्धा पटकन येतो. या लोकांचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे राग. हे कोणाचंच ऐकून घेत नाहीत. Dominant व्यक्तींना आपण वेगळ्या पद्धतीने बोललं, सौम्य शब्दात बोललं तर ते ऐकून घेतात. त्यांना जर म्हटलं आपण दोघं मिळून हा एक पर्याय पाहू शकतो का, त्यांना सूचना आवडत नाही, आदेश आवडत नाहीत. म्हणून अशा प्रकारचं सौम्य बोलणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांना म्हणता येईल, तुमच्या मते हा मार्ग कसा? ऑप्शन ए किंवा ऑप्शन बी त्यापैकी कोणता उपयोगी पडेल? असं करून पाहिलं तर परिणाम वेगाने मिळतील का? खरं म्हणजे त्यांना कंट्रोल दिला की संवाद आपोआपच मऊ होतो, त्यांच्यामधला कठोरपणा हा कमी होतो. तर Dominant व्यक्ती हे चुकीचे नसतातच, ते फक्त वेगाने चालतात. त्यांचा वेग समजून घेतला आणि योग्य भाषेत संवाद केला तर तेच व्यक्ती तुमच्या टीमचे, तुमच्या घराचे, कुटुंबाचे किंवा नात्याचे सर्वात स्ट्रॉंग आधारस्तंभ बनतात, कारण हे उपजत लीडर असतात. तेव्हा अशा Dominant व्यक्तींना आपण समजून घेऊया आणि आपलं जीवन सुखी करूया. Dominant personality नीट समजून घेतली तर संवादही सुधारतो आणि नातेसंबंध. सुसंवाद मनाचा मनाशी. पुन्हा आपण भेटूया इन्फ्लुएन्स personality बाबत संवाद साधण्यासाठी. आणि निश्चितच मला कल्पना आहे की आपल्याला डॉमिनंटप्रमाणे इन्फ्लुएन्स personality आवडणार आहे आणि आपण आपली personality शोधली असेलच ना? निश्चित शोधूया. आपण आपली personality शोधून घ्या. DMITच्या टेस्टच्या माध्यमातून आपण कोण आहोत याचा शोध घ्या आणि त्यानुसार आपल्या जीवनामध्ये बदल करूया. धन्यवाद.